अय मानसी कुठे गेली काय नाही कार्ती अय
मानसी
काय हो आई बाबा या या बसा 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 ना.
अरे काय चाललंय काय नाही काय खरं नाही बा.
हो बाई मस्त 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 एकदम भारी भारी हा
कशी आहे आई तू इथं काय बसलं चला आतमध्ये जाऊ मी
चल
पाहुणा कुठे
तुमच्यासाठी चहा करते मस्तपैकी
चल चल पाहुणा कुठे गेलाय
पाहुणा कुठे पाहुणा हा का
ते बाहेर गेले तर हा
बरं बरं चला चला
बरं चल बरं बरं
चला मी तुम्हाला चहा आणते हे घ्या पाणी
चला पाहुणे कुठं लावले तो पाहुणे कुठं लावले
हा ते किराणा सामान ते आणायला गेले तर
हा होय मग काय आलं आता
हा अं, काय नाही ते बाबा हा तेच औषध अन ते आणायला गेलेत
शेतीचं बीतीच झालं का नोकरीला सुट्टी होती काय त्यांना
हा सुट्टी होती म्हणून तर आज किराणा त्याला पाठवलं
बर बाकी काय चाललंय मग
बाकी काही नाही चांगलं चालू आहे हा.
तू छान चालू आहे का आणि तू सासू सासरे
मग अशीच आले होते तोंड घेऊन
बर. बर
मग असं काऊन तोंड करून बोलती नीट बोल की.
म्हणजे मग अशीच आले होते ते अं, पण मी दिलं त्यांना हाकलून
बर
बाबा ते सारखं सारखं येतात तो मागच्याच महिन्यात आले होते ते ह्या महिन्यात यायची काही गरज होती का त्यांना नुसतं उठसूट येतात नुसतं काही किराणा सामान घेऊन जाता हे करता नुसतं खाण्यापिण्याचं हे करता झाडा घालता सगळ्या घरात इकडं तिकडं सगळं ते घाण त्यांची घेऊन आलेली सगळी इथंच काढून ठेवता
हा का? अरे मग त्यांना कोण आहे तिकडे ते इथंच येते ना पोराकडं मग आता
तुम्ही पण घ्या बरं त्यांचीच बाजू माझी कोणच बाजू घेत नाही नाही हे घेत नाही तुम्ही घेत
आपलं वळण काय आहे? आपण कसं वळण लावलं होतं ती बोलती काय
मग तू त्याला सांभाळायचीच नाही का आता
नाही सांभाळायचंय मला त्याला तसे आम्ही सेपरेट राहतो आता इकडं
अरे सेपरेट राहिला काय त्याला दुसरं पोरग आहे काय
राहतात ते त्यांचं त्यांचं करतेत ते काय घेणं देणं गेले ते निघून मग अशी हाकलून दिलं
आता गेले का निघून ते
आणि ऐक ना तुझ्या भावाने जर आमच्या संग तसं केलं आणि तुझ्या भाऊजीने असं केलं तर
चांगलंच बघन बा दादाकड
आणि मग तुझ्याकडे कोण बघायचं आता आता जर ही गोष्ट तुझ्या नवऱ्याला कळाली तर
त्यांना कोण सांगणार आहे
कोण सांगणार आहे म्हणजे तिच्या आई बापा सांगायचं नाही काय
मी सांगन ते खोटं बोलतोय म्हणून
काय पोरगी आहे बाबा आता हे? आपलं डोकं आवडेल अरे सोन्यासारखे आई बाप त्याला एकच आहेत का त्याला का आई बाप आहेत का काय
आपण काय शिकवलंय काय वळण लावलंय अगं बाई असं कोणाचं बघून ऐकून असं नको वागू त्यांच्या संग हं?
तुला कोणी शिकवलं हे?
ए मम्मी पप्पा तुम्ही काही फक्त माझीच बाजू घेणार आहे का
अरे तुझ्या बाजूला आज पण आता ते म्हातारा म्हातारा सांभाळीन कोण तू याचा विचार नाही केला का
अगं तुझीच घेणार आहे असं नाही करायचं कर्म आहे ना वळून तिथे येत असतं आज तू लोकांच्या पोरासंग तसं करशील उद्या तुझ्या भावाने सेम आमच्या संग तसं केलं भाऊ भाऊजानी मग.
त्या पाहुण्याला जर कळालं तुला जर घराच्या बाहेर काढलं ना तर आपली दातकडेच बंद होऊन जाईल
मग आता काय करू मी
काय करू म्हणजे
मी त्यांना परत बोलू का मग
आता परत बोलायला ते इथं राहिले का आता जर त्या पाहुण्याला ही गोष्ट कळाली यादा का मग काय करशील तू ते म्हणले का तुला घराच्या बाहेर काढ त्यांना म्हणून
नाही.
आई ते तर सगळं सामान आणायला गेले होते मिठाई बिठाई त्यांना खाऊ घालायची होती म्हणून.
लाज वाटायला पाहिजे तुला थोडीफार थोबाडीच की
सॉरी बाबा. तू आता ती मिठाई
तुझ्या नवऱ्याला तिचे आई बापा पटत नाही, तुला पटत नाही म्हणजे काय तू कोण लागून गेली आणि आम्हाला आल्यावर या आत्मा आम्हाला तरी काय बोलावलं जग मारायला
पप्पा तुम्ही रागू नका बरं.
अगं पोरीचं लग्न झालं ना लग्नाच्या आधी आईबाप तुझे असतात आणि लग्न झाले सासू सासरेच आईबाप असतात कळालं का त्यांनाच जीव लावायचा त्यांचं औषध पाणी करायचं त्यांची सेवा करायची हेच तुमचे मुलं बघणार आणि तसंच तुमचे मुलं तुमच्या संग वागणार तुम्ही असे वागल्यावर तुमचे मुलं असेच वागणार तुमच्या संग असंच चालून द्यायचं का समाजात आपल्यापासून चांगली सुरुवात करायची आता जर झालं ते झालं
नाही.
झालं ते झालं नाही आता गोंधळच होणार आहे बघ तू आता जर त्याला माहीत झालं ना तर हे बरं मला तर घामच फुटलाय
हा नाही आता काय करू काहीतरी मग बाई.
हा आता?
हे काय सोपं आहे का एखाद्या बाय बापा हाकून द्यायची म्हणून
आता आधीच त्यांना त्रास आहे अहो, घाम फुटलाय बापाला बाई असं नाव नको ग आमचं खराब करू.
सॉरी पप्पा मी नाही करणार असं काही परत.
हं?
आता काय करू मी?
अगं अगं गावातला निवाडा बाप करतोय आणि त्याच्या घरातली लेक अशी करती लोकाला कळालं तर काय होईल आमच्या नावाचं
बरोबर आहे. मी चुकीचं केलं का?
तुला कोणी शिकवलं बाळा हे आमची तर शिकवण नाही
मी तर टीव्हीत बघते.
टीव्ही बघती ना ते थोबाड फोडून टाकलं बाई तू टीव्ही बघती म्हणल्यावर
ऐकाय
सॉरी
तर तसले शिरेली बघत नको जाऊ खरंच फोनमुळं आणि टीव्ही मुळे हा हाय का तर मला तर मला धडधड व्हायला लागलं हे असलं ऐकून
निम्म्या टीव्ही वाटोळे झाले पुरींचे माहिती टीव्हीतलं बघून तू त्यांच्यावर अत्याचार केला म्हणलं आता काय बोलावं तुला टीव्हीत खरं असतं का
आणि पहिलं तर आपण तेवढं
नाही.
मग
पण ते किती भारी असत सगळं असं.
नसतं भारी ते फक्त दाखवते दोन पैसे कमवायला तर काय खरं असतं का
पण ते खरं माझ्या आयुष्यात घडतं.
आता ते
म्हणून मी त्या सुने टीव्हीतल्या सुनेसारखंच वागले.
एक तर त्या पाहुण्या स्वभाव इतका तडकिले बरं तर बरं नाही तर एखाद्या विषयाला हिला रिपीट करायला भ्यायच नाही तू आता
आणि जर आपल्याकडे आणलं तर आपण काय करायचं
ते मिठा आवराजून त्याचे आई बापा आले म्हणून वाऱ्यावाने पळत गेलाय मिठाई आणायसाठी आणि हिने काय पाचका करून ठेवलाय हा पुरा बरं नेमकी आजच झक मारीला आले
हा. मग.
जाऊन दे मग.
हा बाई आपण कशाला आलो काय माहिती उगाचच आता त्यांना भेटल्याशिवाय जाता येणार नाही पाहुण्याला हा मग नाही बाई नाही नाही आम्ही येणार नाही असं करणार असेल तर आम्ही नाही येणार ग बाई तुझ्या दारात परत हा परत नाही करणार ना आम्ही कसं तरी आता म- निपटायचं बघा बाई तुम्ही
कशाला आलो म्हणजे? माझ्याकडे आला ना तुम्ही? नाही करणार मी परत आता असं.
थांब ते पाहुण्यांना फोन लाव तू अरे पण घरी तर
हो बाबा कशाला फोन लावता?
हा म्हणजे
बोलून घ्यावं लागेल ना त्यांना
नको ना मम्मी.
थांब आवाज हात कोण आवडी ती माझा थांब जरा.
परत ते लय बोलतील मला आता.
आता परिस्थिती अवघड आहे बुवा, लय डोक्याला ताण झालाय हॅलो
बोला ना
कुठे येत
हे काय आलो इथं घरापाशी
बर बर या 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 आम्ही आलतो आत्ता
हा आलो घरी.
बर बर या आले तो नवरा आता बघ
अयो बाबा लय हाणतील ते मला.
राम राम
राम राम कधी आले
आम्हाला येऊन बराच वेळ झाला दहा पंधरा मिनिटं झाले हा.
हा का?
हा. काय चाललंय काय सुट्टी
काय निवांत हा सुट्टी होती आणि आई बाबा येणार होते
हा का आले नाही मग अजून
कस काय आले नाही काय माहिती ते तर म्हटले ते पाच मिनिटात येतो
हा. हा का नसते ना आले मग
आलं नाही का ते
हा नाही नाही आले ते
असं काय क- बोलती तू घाबरली का तू काय झालं
नाही आले म्हणते ती नाही घाबरले काय नाही तिला जरा खवाळलोय मी जरा काम धंदा चांगला करीत जा हे घर पुशीत जा हे करीत जा
हा
हा हा हा.
तिला कळायला पाहिजे नवरा कामाला जातो मग तू काय घरी बसून राहते काय नुसती टीव्ही बघत
नाही आले खरंच ते
नाही म- म्हणजे
काम पण फोडू का हा आता मला तिथं रस्त्यात भेटले ते तू त्यांना घराच्या बाहेर हाकलून दिलं ना हा लाज वाटली पाहिजे ना तुला तुझ्या आई बापाला कम नाही घराच्या बाहेर काढलं तू कस काय आत घेतलं
मग ते माझे पप्पा आहेत ते तर तुम्ही कसं असं कसं बोलू शकता
मग ते कोण आहे माझे पप्पाच आहेत ना ते या अपेक्षा नव्हती बरं का असं शिकवलं का तुम्ही?
अहो तिला तीच सांगत होतो आम्ही समजून जावं आतापर्यंत तिला नको नको ते थोबड आणले मी आता माहिती का टीव्हीत बघून केले म्हणते टीव्हीत बघून
त्यांनी तिला ठोका टाकलाय टीव्ही बघून केलं म्हणली हा
ही टीव्हीच फोडतो आधी मी.
टीव्ही फोडून टाका तुम्ही ठेवू नका अजिबात
आम्ही समजून सांगितलंय तिला
तुमची नाही चुकी बरं का खरंच हे टीव्ही बघूनच आणलंय
अहो आमचे संस्कार असे नाही हो जावई
नाही आम्ही तुमचे पाय धरतो विषय तो नाही पण या भामटीला हाना तुम्ही माझ्या
हा बाई, आम्ही आम्ही तुमचं पाय धरतो.
अहो
जरी माझी पोरगी आहे ना तरी पण हाना
हा आम्ही नाही सहन करणार असलं हा आम्हाला नाही खपत
हाणून मारून नाही जमणार मला माहिती आहे, तुम्ही एवढे भारी येत तुमचा स्वभाव चांगला आहे हा?
नाही बाबा. आम्हाला सहनच नाही होणार
लाज वाटायला पाहिजे थोडीफार ते काय दा- तुझ्या दारात म्हणजे त्या लेका दारात आलते ना तुझ्या दारात येऊन बसले होते का
आता
माझं पण घर आहे नाही
का तू कमी ती हा
तुझं घर आहे पण त्यांचं आधी आहे नंतर तुझं आहे
तू कमून आणते घरात मग त्याच्या आई बाबा कसे आबाळ्याने असलो गाबाळ्या असलो तो का तो वापस जात होता काही
नाही
मला खोटं बोलली म्हणी चहा टाकते नाश्ता करते आणि घराच्या बाहेर का हाकलून दिला का
चुकलं माझं मी नाही करणार परत असं काही बाबा तुम्ही सांगा ना मी नाही करणार खरंच
काय करणार तू त्याची मान खाली गेली ना आता ते काय बोलणार आहे तो आई बापा पुढे आई बापा नको ते बिचारे कष्ट होत शेती करते ते आबाळ्या गाबाळ्या राहते मग त्याला ते राहावं लागत शेतकऱ्याचं राणी म्हणत तसे ते काय तू आहे?
आमची सुद्धा गेली बर का? आमचे संस्कार.
तुला काय तुम्ही सिटीत राहता म्हणजे बाप झाले का त्यांचे
त्यांना म्हणलो चला घरी ते म्हणे नाही म्हणी अपमान केला म्हणे आमच्या सुनाने यायला सुद्धा तयार नाही तिने तोंड नाही बघणार म्हणी मला सुद्धा वाईट झाले तुझ्यामुळे ते
कुठे आहेत ते
ते रस्त्याने भेटले
आणलेत की मी आम्ही जाऊन आणतो भाऊ आम्ही पाया पडतो त्यांचे
आम्ही जाऊन पाया आम्ही पाया पडतो बाबा
नाही ऐकणार ते
अहो कुठे इथं कोपऱ्यावर असतील ना
बर तुम्ही येता का मग
तुम्ही तू तुम्ही तुम्ही एक काम करा पाच मिनिटं तर घेऊन या फक्त
हा हा आम्ही बाबा
बर
मिटून टाकू आपण हे.
आम्ही पाया पडून त्यांची माफी मागवतो आमचे
नको डोक्याला ताण मोकर
चुकलं
लेकरू चुकलंय आम्ही माफी मागवतो परत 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 नको करत जाऊ असं.
तिचे कळत तुला काही कळत कळत काय का
मला नको आणू ना
अक्कल बिक्कल आहे का थोडंफार तुला
परत परत करायचं नाही बरं का तसं करायचं नाही परत सॉरी बोल सॉरी बोल बापाच्या पाया पड सॉरी बोल सॉरी बोल हा आणि त्या त्या बाबाच्या आणि आईच्या पाया पडायचं त्यांना आई बाबा म्हणायचं आणि चांगले संस्कार दिले तर आम्ही तुला त्यांना चांगली वागणूक द्यायची
नाही सॉरी आम्ही नाही करणार. हा हा
अहो.
कळालं का
ऐका ना मामी जाऊ द्या माफी मागा तिला
या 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 पाहुणे या बस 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 बस
या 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 बसा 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 या
आई बसा ना
बस बस
या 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 या
बसा ना
बस खाली बस या दादा बसा
या या बसा बसा दादा बसा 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 या या.
बाबा बसा ना बाबा
जा चहा, पाणी आण त्यांना.
दादा पाया पडते तुमच्या माई पोरगी चुकली
हा आणते
अहो
मला माफ करा.
आमचे संस्कार असे नाही पण तिने कोणाच तरी ऐकून केलंय हा, बसा
ते अहो तिने काय केलं माहिती का तुम्हाला? तिने ही सगळी कहाणी कशी केली माहिती का तुम्हाला? हे एक रुटीन जात दररोज टीव्ही बघत घरात आणि टीव्हीतल्या मालिका बघून असे उद्योग करू राहिली ती
हा सांगितलं तिने आम्हाला.
आता काय सांगू?
जाऊन द्या माफ करा एवढ्या टायमाला.
ये बा
पाणी
घ्या पाणी.
लय पाणी टाकलं
पाया पड पहिली आणि
हा
चुकलं माझं बाबा चुकलं माझं खरंच चुकलं माफ
आजपासून जर परत अशी वागली ना तर माहित का वाईट नाही.
एवढ्या टायमाला परत नाही करायचं असं.
करा मला. आई खरंच चुकलं माझं मी खरंच परत नाही करणार असं काही. मला आईने आणि बाबांनी सगळं समजून सांगितलं.
जाऊ द्या तिला कळली तिची चूक जाऊ द्या राग नका येऊ देऊ.
नाही सांगितलं मी तिला त्याच वेळेस म्हणून मला
चुकलं
अहो आमची पोरगी म्हणून काय आम्हाला काय तिला काय पेटायची हाना दिल धरून.
अहो मगाशी मी हात उचलला होता
आओ
जाऊ
पण नाही हात टाकला हो.
ही कोणची पद्धत नाही ते आबाळे गाबाळे राहते तर आमक तो तू ते शेतकरी माणूस कसा तुला माहिती का?
असल्या असल्या गोष्टीला आम्ही भीक घालत नाही बरं का. आमचा संसार असे नाही पण तिने टीव्हीत बघून केलंय एवढ्या वेळ माफ करा तिला मी हात जोडून विनंती करते
जा जाऊ द्या आता तिला समजलं जाऊ द्या.
अहो ऐंशी टक्के पोरींचं नान नाही ना टीव्हीने मोडलेलं आहे तुम्हाला सांगतो.
हा हा ह्या सिरियली बघू बघू
हे खाऊ आणलं खाऊ ठेव नाही ना काय ना
नाही तिला खायला आणलं होतं.
बर जा हातपाय धुवून घ्या बाबा जा जा पिशवी घेऊन जा आतमध्ये जा खा मम्मी जा फ्रेश व्हा
आई चला ना तुम्ही
अरे एकुलता एकच पोरगा आहे रे मला आणि तुम्ही इकडे राहताय सिटीमध्ये मला दुःख नाही उलट मला आनंद आहे.
गिळी तर काय जीवावर तुम्ही नाही नाही नाही, गिळी तर काय जीवावर तुम्हाला दाणे दुने कुठून येतात?
तुम्ही आनंदात राहा.
इकडे आणता का तुम्ही?
नाही.
त्यांच्या शेतातून येतात ना
हा
शेतातूनच येतं ना मग
मग
शेतातून येतात
थोडीफार लाज वाटली पाहिजे ना. तिथे जायचं बाबासाहेबांनी घरून दाण्याची पोती घेऊन यायचे इकडे यायचं इकडे खायचं दाबत राहायचं का तर बाप आई बापा बोलून सांगायचं काहीच कमीत नाही तर.
जाऊ द्या लहान आहे आणखी.
चुकलं माझं
ही लहान आहे काय
नाही, लहान नाही लहान असले तरी तेवढं बरं कळत बोलायचं हं?
माझा लेक माझी सून कवा बी माझी मलाच होणार.
जाऊ दे ये बा ये
नाही पण आम्हाला नाही ना खपलं आम्हाला असं वाटलं काय आलो आम्ही हं?
मामी जाऊ द्या मिटून घ्या आता.
ये ये नाही जाऊ द्या.
चुकलं आई माझं.
लेकरू चुकलंय आम्ही पदरात घेतलंय ते.
नाही बोलायला नाही पाहिजे परत बोलायचं नाही पाहिजे हा
नाही मम्मी नाही बोलणार मी
आमची सुनबाई म्हणजे ती आमची सुनबाई नाही ती मला माझ्या मुलीसारखी आहे.
हा लेखच आहे तुमची लग्न होऊन आमची लेक
हा, काय मुलीसारखी दादा खोका ठेवून दिली असती माझ्यासारखी नाही एखाद्याने माहिती का तवाच गेले तुम्ही गायबा नावाने घरातून निघून.
आम्हाला नाही खपत असल्या
नाही आता तिने ढकलून दिलं.
नाही नाही डॉक्टर माझ्या नवऱ्याने मारलंय तिला त्यांना अजिबात खपत नाही.
ढकलून दिलं म्हणजे तुम्हाला ऐकत नव्हती काय दोघांना ती?
ती गावातला निवाडा करतात आणि त्यांचीच लेख अशी म्हणलं त्यांचं नाव नाही खाली व्हायचं. हे असलं त्यांना चालतच नाही.
जसं आपण आपल्या आई बापाला जीव लावतो ना, तसं सासू सासऱ्याला बी जीव लावा लागतो माहिती का?
हो पप्पा आतापासून ना
आज जर तो पासून जर गे- गेले त्याला घेऊन तर काय करशील? येशील आमच्या दारात प- प- थोबाड घेऊन का तर माझा नवरा नांदीत नाही. चुकी प्रत्येक ठिकाणी सगळ्या सासू सासऱ्याची नसती किंवा नवऱ्याची नसती.
सॉरी
आपण काय झक मारतो याच्यावर अवलंबून असतं. आपण कसं वागतो ना ही मेन महत्वाची गोष्ट असती माहिती आहे का?
आणि जावय ती टीव्ही पहिली बंद करा सिरियल फिरियली सगळ्या इच्छा बंद करा लॉक करा त्या चॅनल.
ते नाही जाऊ द्या पण आहे ना बाळा ते फक्त त्याच्या पुरतच मर्यादित मध्ये ठेव.
प्रत्येक आई बापाने यायचं
हाय ठीक आहे बघायची करमणूक आहे बघ पण ते हित नको घेऊ माझं एवढं तुला सांगणं आहे.
डोक्यावर परिणाम हम्म.
बघायचंय तू बिंदास बघ टीव्ही
तात्या अहो अक्कल पाहिजे ना तेवढी. आपले आईबाप कसे राहतात आपले भाऊ भाऊजे आपल्या आईबापाला कसे जीव लावतात मग आपण नवऱ्याच्या आईबापाला जीव लावला का नाही पाहिजे? का या गोष्टीची गरजच नाही जगात.
बरोबर लावला पाहिजे नाही ना लावला पाहिजे ना.
हा इकून सगळं अमर धाम- ते अनाथ आश्रमाला दान करतील. काय करता तुम्ही?
मग?
बसा नोकरी हरिटल करीत. मी सांगतो त्याला ही काय जा निघून.
हे ना ह्या ह्या असलं ऐकून आहे ना माझी तर तळ्याच्या आग मस्तकाला गेली.
अहो,
झाप्या वानावर बघ परत तोंड घेऊन.
त्या दिवशी त्याच्यासाठी मी दोन एकर जमीन घेऊन ठेवली हो परत.
चुकलं माझ
तुम्हाला सांगितलं असेल
घेतले ना.
काय दोन एकर जमीन नाही घ्यायची कोण मी सांगतो मी त्या जावायचे रे तोंडावर सांगतो तुम्ही तुमच्या जीवनाकरता जागा जरा हे कपडे बिपडे बदला तुम्ही.
मला ज्या लेकीने साडी दिली.
लेकीन साडी घेतली मारा तुम्ही तसेच. तुम्हाला कळत नाही का जरा चांगलं चुंगलं राहायचं? काय करायची जमिनी घेऊन काय जायची काय कुठे घेऊन?
आता किती चांगले कपडे घातले शेतीत काम करावंच लागत
अहो शेतीत काम शेतीत काम करायची वेळेस शेतीतलेच कपडे घालायचे. इकडे तिची बी चुकी नाही थोडीफार तुम्ही समजून घ्यायला पाहिजे ना शेतीत आले तुम्ही तर चांग- चांगले कपडे घालून आले तर म्हणते ना बाई सुहास आई बाप आहेत म्हणून.
नाही आता नाही काय झालं कामाला गेलो होतो शेतात आणि ही म्हणली चला आपल्याला पोराला भेट आणि दुसरे ड्रेस होते ते धुवून टाकलेले होते.
हा पोरग लय सोन्यासारखं आहे तुमचं.
चल म्हणलं ह्याच ड्रेसवर मग तसाच आलो. आज झालं ते
ते म्हणत नाही असं का तुम्ही शेतीच करा तुम्ही इथं राहा चार दिवस तिकडे राहा चार दिवस. तुम्ही बी थोडं सुधरा.
बरोबर आहे. धर.
घे
आई बाबा तिकडलं ते किचन मध्ये जेवण वाढले चला जेवण करून घ्या
थांब.
चला जेवण
पहिले
चला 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 नाही आम्हाला नको जेवण नाही नाही आम्ही जातो आता आम्हाला जाऊ दे.
करून घ्या. चला मामा मामी चला नाही नाही चला चला
आम्हाला नको आहे
नाही चला जेवण करू दोन
पप्पा घ्या की तुम्ही पण जेवण करून
नाही आम्ही आम्हाला नको.
दोन घास खाऊ आपण सगळेच चल चल.
पप्पा चुकलं माझं.
चला.